हॅलो फ्रेंड्स, तर मी कोकणी गणेश. तर मी आज आलेलो आहे गावी. तर सर्वप्रथम मला तुम्हाला एक सांगायचं आहे, आमच्या गावी नेटवर्क देखील नाही आहे आणि हॉस्पिटल पण नाही आहे. तर मला असं वाटतं की आमच्या गावी एक हॉस्पिटल बनावं आणि नेटवर्क पण यावं. तर माझी गावकऱ्यांना आणि इतरांना एवढंच फक्त सांगायचं आहे की आमच्या वाडीत जर कोण एखादा व्यक्ती आजारी पडलं, कोणाला काय त्रास झाला, तर हॉस्पिटल देखील नाही आणि नेटवर्क पण नाही आहे. पण ह्या गोष्टी गावात व्हाव्या हे असं मला वाटतं. आणि मी सर्वांना हात जोडून विनंती करतो, तुम्ही देखील बोला, किती ह्या गोष्टी आपण सहन करायच्या. माझ्या वडिलांचं देखील तसंच झालं. मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या वेळेस माझे वडील आजारी होते, अचानक त्यांना गाडी बघावी पण लागली. जर लवकर नेलं असते तर बरे पण देखील झाले असते, पण त्या खूप लांबवरती गाव आहे, तिथं घेऊन जावं लागलं. पण शेवटी ते नाही राहिले. पण मला देखील असं वाटतं, आमच्या गावी असे वयस्कर लोक भरपूर आहेत, त्यांना देखील त्रास होऊ नये. आपल्या गावी एक हॉस्पिटल बनावं. मी इतरांना देखील सांगतोय, तुम्ही देखील लक्षात ठेवा, आपल्या गावी एक हॉस्पिटल बनावं आणि नेटवर्क देखील यावं. यासाठी मी खूप प्रयत्न करेन आणि तुम्ही देखील मला सपोर्ट करा. आपल्या गावात एक हॉस्पिटल बनावं हीच माझी इच्छा आहे. आणि आपल्या गावी जे लोक आजारी वगैरे असतील ते देखील चांगले सुखरूप राहावेत, एवढंच माझं मत आहे. धन्यवाद.